मिठाईचे पेटारे-बिटारे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज, लाच देऊन आलेत महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण इतिहासात त्यांच्या आग्र्याहून सुटकेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. राजे औरंगजेबाच्या तावडीत आयते सापडले होते. औरंगजेबाने महाराजांना नजरकैदेत ठेवलं. मात्र महाराज औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन आग्र्यातून निसटले आणि परत स्वराज्यात दाखल झाले. हा एक मोठा पराक्रमच होता. महाराजांनी नजरकैदेत असताना वेगवेगळे डावपेच आखून पुणे गाठलं. आधी प्रकृती ढासळण्याचं सोंग करणं, आग्र्यासह आसपासच्या भागातील ब्राह्मण, साधू संत आणि मौलवींना मिठाई आणि फळं वाटणं, औरंगजेबाच्या सरदारांना लाच देणं आणि शेवटी मिठाई आणि फळांच्या पेटाऱ्यांमध्ये बसून पळून जाण्यापर्यंतचा प्रवास इतिहासाच्या पुस्तकांमध्ये सर्वांनीच वाचलाय. परंतु अलीकडेच एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्यानं दावा केलाय की पेटारे-बिटारे असं काहीच नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या अनेक सरदारांना लाच देऊन आग्र्यातून सुटून महाराष्ट्रात परतले. या अभिनेत्याचं नाव आहे Rahul Solapurkar. Rahul Solapurkar यांच्या या वक्तव्यामुळे नवा वाद उफाळून आलाय. दरम्यान या दाव्यामुळे समाज माध्यमांवर राहुल यांना ट्रोल केलं जात आहे. अभिनेते Rahul Solapurkar यांनी नुकतीच Mukkam Post Manoranjan या युट्यूब चॅनलला मुलाखत दिली. अभिनेत्री रीमा अमरापूरकरनं राहुल यांची मुलाखत घेतली. या मुलाखतीत Rahul Solapurkar म्हणालेत, पेटारे बिटारे असं काहीच नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराज चक्क लाच देऊन आग्र्यातून सुटून आलेत. त्यासाठी त्यांनी किती हुंडी वटवला याचे पुरावे देखील आपल्याकडे आहेत. शिवाजी महाराजांनी अगदी औरंगजेबाचा वजीर आणि त्याच्या बायकोला देखील लाच दिली होती. मोहसिन खान की मोईन खान नावाच्या सरदाराकडून सही शिक्क्याचं अधिकृत पत्र महाराजांनी घेतलं होतं. त्याच्याकडून घेतलेला परवाना दाखवून शिवाजी महाराज आग्र्यातून बाहेर पडले. सर्वात शेवटी स्वामी परमानंद पाच हत्ती घेऊन आग्र्यातून बाहेर पडले. त्याची खूण आणि पुरावे देखील आहेत. परमानंदांकडे देखील परवानगी होती. मात्र हा सगळा इतिहास गोष्ट स्वरूपात सांगायचं म्हटलं की थोडे रंग भरून सांगावं लागतं. मात्र रंजकता आली की इतिहासाला छेद दिला जातो.
किंवा महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटारे-बिटारे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवलाय याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोईन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद पाच हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही.
दरम्यान सोलापूरकर यांनी केलेल्या दाव्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागल्यात. अनेकांनी सोलापूरकर यांना समाज माध्यमांवर ट्रोल करण्यास सुरुवात केली आहे.